भुदरगड तालुक्यात यंदा पावसानं चांगली हजेरी लावल्यामुळे शेतीला उभारी मिळाली आहे. विशेषतः भात शेतीसाठी हा पाऊस फायदेशीर ठरला असून अनेक शेतकऱ्यांनी भात लागवडीला सुरुवात केली आहे. यामुळे या भागात शेतकरी वर्ग शेतीच्या कामात गुंग असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आता पाऊस थोड्या प्रमाणात चालू झाल्याने शेतकऱ्यांनी भात लागवड भुदरगड परिसरात चालू केले आहेत. लागवडीनंतर युरिया ब्रिकेट खत गोळ्यांचा वापर चार चुडाच्या मध्ये एक गोळी अशा प्रकारे लागवडीनंतर दोन ते तीन दिवसात लावणार असल्याचे सांगितले. त्यामुळे भाताच्या उत्पादनात वाढ होणार आहे. सुमारे वीस दिवसांपूर्वी टाकलेले तरवे तरारून आल्याने आणि शेतात चिखल करण्यासाठी पुरेसे पाणी उपलब्ध झाल्यामुळे रोप लावणीला योग्य वातावरणात निर्माण झाले आहे. यंदा मे महिन्याच्या अखेरीला झालेल्या वळिवामुळे मशागतीसाठी पाणी जरी झाले असले तरी पेरणीस विलंब झाला. त्यामुळे भातासह नाचणी, भुईमूग, कडधान्य पिकांच्या पेरणीत अडथळा आला. मात्र जून अखेरीस पावसाचा जोर वाढल्यामुळे पुन्हा एकदा शेती कार्याला गती मिळाली आहे. लवकर तरवे टाकणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यंदाचा हंगाम लवकर साध्य होण्याची शक्यता असून पुढील जुलै ऑगस्ट महिन्यात पाऊस सातत्याने राहिल्यास उत्पादनात वाढ होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. डोंगरी भागातील शेतकरी भात लागवडीला जोमात लागले असून परिसरात उत्साहाचे वातावरण आहे.